परिक्षा. एका गावात एक निर्धन सुधीर नावाचा मनुष्य राहत होता. परिस्थिती गरिबीची असूनही तो मनाने खूप उदार होता. आपल्या घासातील घास देण्यासही तो मागे पडत नसे. एकदा एक शेटजीकडे तो जेवावयास गेला असताना त्याला पंचपक्वान्नाचे ताट वाढून दिले. ते भरगच्च पदार्थ आणि भरलेली थाळी बघून त्या गरीब सुधीरला वाटले की यातून किमान दोन तीन माणसांची भूक भागू शकेल. त्याने शेटजींची परवानगी मागितली आणि त्याने भरलेली थाळी बरोबर घेतली आणि घराकडे जाण्यास निघाला असतानाच आता रस्त्यात त्याला एक भिकारी भेटला. त्याला सुधीरने त्या भरलेल्या थाळीतून अन्न खायला दिले. त्यातून उरलेले अन्न घेऊन तो घरी आला. तो जेवायला बसणार इतक्यात एक भिक्षुक सुधीरच्या घरी आला व त्याने त्याला अन्नदान करण्याची विनंती केली. मग सुधीरने त्याच्या समोरील ताट भिक्षुकाच्या स्वाधीन केले. त्यानंतर अजून एक अपंग व्यक्ती दाराशी आली. त्यानेही गरीब असलेल्या सुधीर याच्याकडे अन्न मागितले. त्यालाही याने आपल्या थाळीतील अन्न खायला दिले. आता सुधीरकडे देण्यासारखे काहीच शिल्लक राहिले नाही. तेव्हा सुधीरने स्वतःची भूक भागवण्यासाठी एक तांब्याभर पाणी घेतले. तर समोरून एक वृद्ध व्यक्ती आली व तिने ते पाणी पिण्यासाठी मागितले. आता सुधीरकडे खाण्यापिण्यासारखे काहीच उरले नाही. तरीही सुधीर समाधानी होता. आजचा दिवस आपल्यामुळे किमान चार लोकांना तरी खाण्यापिण्यास मिळाले. तो या विचारात असतानाच तेथे देव प्रकटले व ते सुधीरला म्हणाले, मी तुझी परीक्षा घेण्यासाठीच भिकारी, भिक्षुक, अपंग आणि वृद्ध व्यक्तीचे रूप घेतले होते व तुझ्याकडून काही ना काही मिळते का नाही ते पाहिले आणि तू स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा जीव जाणून घेतलास व देत राहिलास. आता यापुढे तुला कधीच काहीच कमी पडणार नाही असा मी तुला वर देतो. इतके बोलून देव अंतर्ध्यान पावले. देवाने घेतलेल्या परीक्षेत सुधीर यशस्वी झाला होता. या कथेवरून आपणास समजते की देण्यातच खरे सुख लपलेले आहे. कुणाचाही घास हिरावून घेण्यापेक्षा कुणाला तरी एखादा घास देता कसा येईल याचा विचार करणे यातच खरे सुख लपलेले आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.